धन्यवाद प्रीतीताई. या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते संजय जाधव साहेब, सखारामजी कांबळे या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा आदरांजली व्हायची आहे, परंतु 2 मिनिटं मला वाटतं आपण त्यांना दिले पाहिजे. त्यानंतर मग 3 वक्ते राहतील. या वर या. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते जाधव साहेब, संजय जाधव यांना विनंती करतो की आपण आदरांजली वाहण्यासाठी सखारामजी कांबळे साहेब 2 मिनिटांमध्ये आपली आदरांजली या ठिकाणी मांडतील. मी त्यांना विनंती करतो की वेळेअभावी अजून 4 वक्ते बाकी आहेत, अतिशय कमी वेळेमध्ये आपण या ठिकाणी आपली आदरांजली अर्पित करायला अशी विनंती करतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौतम या महान विभूतींना अभिवादन करून वंदन करतो. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज आमच्या आई केशरबाई आढाव हे आपल्यामध्ये नाही असं जर म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू की ते आपल्यामध्येच आहे. जर तुमच्या मनानं जर तसा विचार केला तर आपण असं समजू शकतो की ते आज आपल्यामध्येच आहे, त्या गेलेल्या नाही. परंतु निसर्गाचा असा नियमच आहे की ज्याला जन्म येतो त्याला मृत्यू येतो. मृत्यू म्हणजे काय आता हे आपल्याला शिकावं लागेल, जन्म काय हे शिकावं लागेल, मला काही सांगण्याची काही गरज नाही. परंतु हयातीमध्ये असलेल्या एकमेकांच्या निगडीत राहण्याचा थोडाफार जो अभ्यास असतो तो आपल्या पुढं मांडणं फार गरजेचं आहे. मला जी काही आयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची, श्रद्धांजली अर्पण करण्याची जी संधी दिली, मी त्यांचे मनापासून आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी दोन शब्द या ठिकाणी श्रद्धांजली पण बोलतो. कारण की आढाव साहेबांचं जीवन हे फार खडतर आहे, कारण मी प्रत्यक्षात अनुभवलेलं आहे. मी त्यांच्याबरोबर राहून मला माहित आहे त्यांचं जीवन त्यांनी खडतर कसं बनवलं. अहो, ही व्यक्ती रिक्षावरती बसून पेपर वाचत होती चालत्या रिक्षामध्ये. मी म्हणायचो, आढाव साहेब थांबा, अहो कुठेतरी थांबा. अहो म्हणाले, कांबळे साहेब ही वेळ थांबायची नाहीये. खरंच आहे, ही वेळ थांबायची नाहीये, कारण जो थांबला तो नेहमीचा थांबलेला आहे. आणि अशा खडतर जीवनामध्ये त्यांचे अनेक प्रसंग आहेत, मी ते प्रसंग जास्त काही बोलू शकत नाही, वक्ते फार बोलण्याचे या ठिकाणी आहेत, परंतु दोन चार मुद्दे आहेत ते मी मांडेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबरीने ज्यांनी ज्यांनी कामं केले त्यामधला एक गाभा होता गाडगे महाराज.
चलता देवल पूंजले प्यारे, नहीं पत्थर से काम. आता ही म्हण आहे, ही म्हण फार मोठी आहे, मी थोडक्यामध्ये मांडण्याचं काम करेल, परंतु गाडगे महाराजाचे शब्द पहिले या ठिकाणी ठेवतो. जत्रा में बिठाया पतरा, जत्रा में बिठाया पतरा, तीरथ को बनाया पानी, अरे दुनिया भई दीवानी पैसों की धुंधानी. अरे कशाला करताय तुम्ही? बाबासाहेब आंबेडकरांना शिकवण्यासाठी रामजी बाबांनी जे काही मोलाचं कार्य केलं, त्या मोलाच्या कार्याच्या पाठीमागलची शिदोरी तुम्हाला आम्हाला मिळालेली आहे, ती आपण घेतली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणापासून 12 वर्षापासून जे काम, जे शिक्षणाचं महत्व पटवून देण्याचं काम रामजी बाबांना केलं, तर रामजी बाबांना जे काही छोटंसं काम केलेलं नाही, ते फार मोठं काम त्याने केवळ आपला परिवारच नाही, त्याने आपला केवळ परिवारच नाही, तर डॉक्टर बाबासाहेबांनी रामजी बाबांचा वसा आपल्याजवळ ठेवला आणि वसा ठेवून या समाजामध्ये एक नव्हे सांगितल्याप्रमाणे 665 जाती त्याबद्दल मी एक मातंग समाजाचा मी आहे. माझे गुरुवर या ठिकाणी बसलेले आहेत ॲडव्होकेट साळवे बाबा. मी जालनाकर आहे, या परिवाराशी मी फार निगडीत आहे, या परिवाराशी माझा खूप सोर्स तंग आहे. या परिवाराशी मी निगडीत असताना यांच्या बऱ्या वाईटाच्या पर्व प्रसंगामध्ये मी आहे आणि या प्रसंगाने मी आज या ठिकाणी उभा आहे. यांच्यावर जो आलेला प्रसंग आहे तो दुःखाचा प्रसंग, त्या दुःखाच्या प्रसंगामध्ये मी आणि माझा परिवार, कांबळे परिवार या ठिकाणी सर्वजण त्यांच्या दुःखात आहोत. मला जास्त बोलायचं नाही, परंतु जात असताना मी एवढंच सांगेल की बाबा रे, पुढची पिढी घडवायची असेल तर छोट्या मोठ्या गोष्टी, जुन्या रूढी रिवाजा जे आहेत, ज्या व्यक्तींनी सांगितलं की देवधर्म पूजा पाठ करणी धरणी वर्णे जे करतात, अरे त्याला मूठमाती देण्याचं काम आपल्याला कित्येक वर्षापासून सांगत आलेलं आहे आणि आपण ते जोपासण्याचं काम केलं पाहिजे. आज जे काही मंडळी आहे ती मंडळी आज कशा पद्धतीने आपलं जीवन, आपल्या घराचं जीवन व्यतीत करीत आहे ते आपण सर्वांना आपल्याला ज्ञात आहे. म्हणून मित्र हो, मी एवढंच सांगेल की पुढचं भविष्य घडवण्यासाठी, आपल्या परिवाराचं भविष्य घडवण्यासाठी या सर्व जोखंडाला सोडून द्या आणि नित्यनियमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे त्याचं आचरण करा. एवढंच बोलतो आणि माझं या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.